ठीक, चांगली गोष्ट आहे. आणि कोणी कोणतेही पक्ष एकत्र होत असा, आता शेवटी त्यांचा हा व्यक्तिगत विषय आहे, त्याच्यामध्ये आपण बोलणं उचित नाही आहे. संजय राऊत खाली बसलेले होते, त्यांनी जास्त बोलायचं नसतं, वरती सिंहासन वरती होतं. व राजसाहेब हे बोलण्यामध्ये कसे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे देवेंद्रजींनी पण रात्री काल तरी काहीतरी प्रतिक्रिया दिली, मी ती काही पाहिली नाही, पण शेवटी आता हे चालणार आहे. हे बघा, आपण त्यांच्यावर बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आपण आपल्या पक्षाचं काम करणं, महायुतीचं सरकारचं जे काम चाललं आहे ते जास्त स्पीडमध्ये वाढवणं. समोराच्याकडे काय अजेंडा आहे तो आपल्याला माहीत आहे. मराठी आपण पण आहे, मराठी ते पण आहे. फक्त विषय आहे की पहिली ते पाचवी कंपल्शन करू नये. पाचवीपासून सगळे हिंदी बोलता, मी पण हिंदी बोलतो, पाचवीनंतर मी पण हिंदी शिकलो आहे. विषय तेवढाच आहे. त्याचा भाऊ ते करतायत म्हणून आपण करावा असं मला वाटत नाही. आणि कोणावर बोलण्यापेक्षा आपलं जोरात काम चाललं आहे ते कामं बघायचे. आता आज जसं आम्ही हे काम बघतोय, ते दोघं भाऊ एकत्र आहेत, आपण पूल जोडतोय, चालू द्यायचं आपण आपलं काम. कोण करणार नाही गुंडेगिरी, सगळे गुंडेगिरी करतात, पण गुंडेगिरी करण्यासारखं वातावरण तर पाहिजे ना. हे बघा, आता आपण रस्त्याचंच काम हाती घेतलेलं आहे. फक्त आपण ही ट्रॅफिक वळली तर एजन्सीसुद्धा येऊन उभी आहे आपली, त्यांना वर्क ऑर्डर झाली आहे. आपण पूर्ण रस्ता सिमेंटचा रोड करतो, तीस करोड रुपये आपण त्याच्यावर मंजूर केले. जुन्या पूल म्हणजे खोटेनगर टू पाळधी, त्याच्यामध्ये जुन्या पूलचंही दुरुस्ती त्याच्यामध्ये आहे.